खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मालकीच्या जमिनीवर धार्मिक रंग लावण्याचा प्रयत्न, संदेश साळवी. आबलोलीत विनाकारण वाद घडवून आणण्याचा प्रकार. स्वतःच्या मालकीची जमीन असून सुद्धा माझ्यावर दबाव आणण्यासाठी आबलोली येथील काही ग्रामस्थांनी स्वातंत्र्यदिनी उपोषण करून प्रशासन व ग्रामस्थांचीच दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलाय. यातून विनाकारण गावामध्ये तंटा घडवला जात असून मला नाहक त्रास देण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप आबलोली येथील संदेश साळवी यांनी शृंगारतळी येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला. या तंट्याचे निवारण व्हावे अशी मागणी मी आबलोली तंटामुक्त समितीकडे केली असल्याची माहिती साळवी यांनी दिली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.